अध्याय दहाव्यामध्ये भगवंतांनी विभूतींच्या सर्व आपल्याला माहिती दिलेली आहे. अर्थातच ह्या विभूती चिंतनातून भगवंताला कोणती एक जीवनदृष्टी आपल्याला द्यायची आहे याचा विचारसुद्धा आपण करायला हवा. सारी चराचर सृष्टी ही स्थूल प्रकृती आहे. या जडसृष्टीत मुक्तता स्पष्टपणे दिसत नाही. तेथे चैतन्य निद्रित स्वरूपात आहे. म्हणून जडसृष्टीतील विभूती भव्यता आणि सुंदरता या दृष्टीतूनच आपण ओळखायला हव्यात. जसे हिमालयाच्या भव्यतेत, गंगेच्या पवित्रतेत भगवंताच्या विभूती पाहिल्या पाहिजेत. तसेच अश्वत्थासारख्या वृक्षाचा समावेशसुद्धा भगवंत विभूतीमध्ये करायला विसरले नाहीत हेही लक्षात घेतले पाहिजे. जडसृष्टीत चैतन्य निद्रित असले तरी ते हळूहळू जागृत होत जाते. प्राणीसृष्टीतील वा पक्षीसृष्टीतील भव्यता सामर्थ्य रूपाने प्रगट होते. म्हणजे हत्ती, मगर, गरुड, नाग यातील विभूती महत्त्व म्हणजेच बलशालित्वाचे स्वरूप आहे. पण मानवी जीवनात मनबुद्धीची जी अनेक सुरम्य रूपे आपल्याला दृष्टीस पडतात त्यावेळी मग मनबुद्धीचा केवढा तरी विस्तार आपल्याला पाहायला मिळतो. याच मनबुद्धीच्या आधाराने विशालता, व्यापकता प्राप्त होऊ शकते. त्यातूनही भगवंताचे विभूतिमत्व प्रगट होऊ लागते. योगी अरविंद म्हणतात, महान तत्वचिंतक, वीर, लोकनेते, महान गुरु, योगी, ज्ञानी, प्रेषित, धर्मसंस्थापक, संत, मानवप्रेमी, महाकवी, महान कलावंत, वैज्ञानिक, आत्मसंयमी तपस्वी, तसेच वस्तू, घटना आणि शक्तींना आपल्या काबूत ठेवू शकणाऱ्या मानवांमध्ये भगवान स्वतः प्रगटच असतात. भगवंताने आपले विधू विभूतिमत्व अशाच श्रेष्ठ व्यक्तीतून प्रगट केले आहे. म्हणजेच धनंजय, कपिल, व्यास, उशना कवी या विभूती सांगण्यात भगवंताचा हाच हेतू आपल्याला दिसून येतो. देवदेवतांमधील विभूतीही सांगितल्या आहेत. त्यामध्ये श्रीकृष्ण, श्रीराम, रुद्र, यम इत्यादींचा समावेश केला आहे. याचा अर्थ नीट रीतीने ध्यानात घ्या ध्यानी घ्यावा. जडत्वापासून परमात्म तत्वापर्यंत येथे क्रम विसा विकासाची एक प्रकारची शृंखलाच आहे. मानवी मन ज्यावेळी आकाशात झेपावते त्यावेळी त्याच्यातून चैतन्याचा प्रकाश फाकतो किंवा प्रगट होतो. ते जीवन परमात्मा व मानव यांना जोडणारी एक कडी किंवा साखळीच बनते. त्यावेळी त्याला विभूती असे म्हणतात. विभूतिमत्व म्हणजे मानवी मन बुद्धीने घेतलेली झेपच आहे. ते स्वतःच्या परिघातून बाहेर पडलेले असते.
ते जेवढा व्यापक भूमीवर जातील तेवढे ते भक्त झालेले असतात. कारण भक्त म्हणजेच अनन्यता आहे. अन्य अनन्य होणे म्हणजेच एकरूप होणे, भगवंत होत जाणे, व्यापकता, निराकारिता, ज्ञानमयता, कालातीतता, आनंदमयता म्हणजेच परमात्मा. हे गुण आपल्या अंगात मुरणे म्हणजेच भक्त होणे किंवा योगी होणे. विभूतीमध्ये हा भगवत भाव अधिक प्रगट झालेला आपल्याला दिसतो. जडसृष्टीपासून मानवापर्यंतचे क्रमविकसन सृष्टीक्रमातच झाले आहे. जडसृष्टीतील विभूती, प्राणीसृष्टीतील विभूती आणि पक्षीसृष्टीतील विभूती तसेच मानवातील विभूती या उत्तरोत्तर आंतरिक सूक्ष्मतेच्या व चैतन्याच्या पातळीवरील विकसनच आपल्याला सुचवतात. जडता मागे पडत जाते, सूक्ष्मता विकसित होत जाते. मन, बुद्धी, अहंकार यांच्यात जडतेचा अंश कमी, चिदंश प्रगट जास्त होतो. ज्यांच्यात ईश्वरी तेज प्रगट होते त्यांना योगी, भक्त किंवा विभूती म्हणावे. हे विभूतिमत्व ज्योतिर्मय आहे, म्हणूनच ज्योतीच्या आकाराचे ते दाखविले जाते. ही सर्व मानवी आकांक्षांची आंतरिक ऊर्ध्वगामी म्हणजे वर वर चढत जाणारी व जडता कमी कमी होत गेलेली प्रक्रिया मंदिर या प्रतीकातून आपल्यासमोर दाखव्या दाखविण्यात येते. जसे मंदिर हळूहळू उंच चढत जाते, निमुळते होत जाते, जणू जडता मागे मागे सोडत जाते. शेवटी ज्योतिर्मय कळस असतो. हीच ती आत्मज्योत आहे. मंदिरात आल्यानंतर कळसाचे दर्शन घ्यायचे आहे. कळसाचे दर्शन हेच विभूतीचे दर्शन आहे. जडतेच्या गाभाऱ्यातील चैतन्याचे दर्शन घेऊन बाहेर पडला आणि विश्वप्रदक्षिणेस निघाला तर ही सूक्ष्म ऊर्ध्वगामी आणि सुसंवादी रचना आपल्या लक्षात येते. <clears throat> त्यापुढील <clears throat> त्यापुढील आध्यात्मिक विकसन म्हणजे चिदाकाशात झेपच आहे. आकाश म्हणजेच ब्रह्म. त्या ज्योतिर्मय आत्म्याने, विभूतीने त्यापुढे आकाशात झेप घ्यावी. ज्ञानदेवांनी म्हटले आहे की प्रतितीच्या पंखांनी चिदाकाशात विहार करावा. चिदाकाशात विहार करणारे दिव्य आत्मे म्हणजेच देवदेवता, त्यांच्यातील विभूती भगवंताने सांगून ही आध्यात्मिक क्रमविकास प्रक्रिया पूर्ण केली आहे असे आपण निश्चितपणे म्हणू शकतो. इथे आपण थांबूया. इथे खऱ्या अर्थाने विभूती योग संपन्न झाला आहे. धन्यवाद.